नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
सर्वांना मानाचा जय भीम. एक धक्कादायक घटना पातूर तालुक्यातील वाळेगाव सस्ती गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लावलेलं पोस्टर फाडण्यात आलं. सस्ती हे गाव चांदणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते. चांदणी पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना आम्ही मागणी करतो की ज्या जातीवादी भाडखावानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलं, तात्काळ त्यांना अटक करा. पोस्टर फाडणाऱ्याला ताब्यात घ्या. याचा मास्टरमाइंड कोण आहे शोधून काढा. याच्यापूर्वी सुद्धा बाबासाहेबांचं पोस्टर त्याच ठिकाणी फाडण्यात आलं होतं. आता पुन्हा सस्ती या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडण्यात आलं. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लावलेलं बॅनर पोस्टर फाडून महामानवांची विटंबना केली. ज्यानं पोस्टर फाडलं त्याला तात्काळ ताब्यात घ्या, अटक करा आणि चौकशी करा. नाही तर आमच्या हातात जर सापडला तर त्याला टरटर आम्ही फाडून टाकू. बाबासाहेबांचं पोस्टर फाडलं, या अकोला जिल्ह्यात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. तात्काळ पोस्टर फाडणाऱ्याला ताब्यात घ्या. चांदणी पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना आम्ही मागणी करतो की अकोला जिल्ह्याचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका. तात्काळ पोस्टर फाडणाऱ्याला ताब्यात घ्या, नाही तर आम्ही अकोला जिल्ह्यात उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो. जय भीम.